नमस्कार, मी संदेश नाईक. ऐकूयात काही ठळक घडामोडी. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या विचारांचं अनुकरण करण्याची आज गरज आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज भोपाळ इथं आयोजित देवी अहिल्यादेवी होळकर महिला सशक्तीकरण महासंमेलनात बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते अनेक प्रकल्पांचं आणि योजनांचं लोकार्पण करण्यात आलं. राज्यात अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चौंडी या अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी त्यांची जयंती आज साजरी झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकासकामांचा प्रारंभ करण्यात आला. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सात बहुपक्षीय शिष्टमंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. CONGRESS खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज कोलंबियाच्या परराष्ट्र व्यवहार उपमंत्री रोझा योलांडा व्हिलाविचेन्सिओ यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान पाकिस्तानचं समर्थन करणारं विधान कोलंबियानं मागे घेतल्याचं थरूर यांनी समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. मंगोलिया इथं आयोजित उलानबातर दोन हजार पंचवीस कुस्ती स्पर्धेत भारतीय कुस्तीवीरांनी चार सुवर्णपदकांसह एकूण सहा पदकं पटकावली आहेत. पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिक पदक विजेती अंतिम पंघालनं त्रेपन्न किलो वजनी गटात, नेहा संगवाननं सत्तावन्न किलो वजनी गटात, तर मुस्काननं एकोणसाठ किलो आणि हर्षितानं बहात्तर किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं. I P L क्रिकेटमध्ये उद्या होणाऱ्या क्वालिफायर टू सामन्यामध्ये पंजाब किंग्स विरुद्ध MUMBAI इंडियन्स यांची लढत होईल. हा सामना अहमदाबाद इथं होणार आहे. या दोन्ही संघातला विजेता येत्या तीन तारखेला रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूविरुद्ध अंतिम सामना खेळेल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या.